खिर्डा येथील भीमराव वैद्य यांचा वाढदिवस चक्क स्मशानभूमीत साजरा. मालेगाव तालुक्यातील खिर्डा येथील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते भीमराव वैद्य यांनी स्वतःचा 52वा वाढदिवस चक्क स्मशानभूमीत साजरा करून अंधश्रद्धेला मूठमाती देण्याचे कार्य केले आहे. खिर्डा येथील कवी म्हणून ओळखत असलेल्या आंबेडकरवादी कवी भीमराव वैद्य यांनी समाजातून अंधश्रद्धा हद्दपार करण्यासाठी कार्य केले आहे. भूत भानामती, मंत्रतंत्र, जादूटोणा, भूताटकी निव्वळ अंधश्रद्धा असल्याचे सिद्ध करण्यासाठी भीमराव वैद्य यांनी चक्क स्मशानभूमीत केक कापून स्वतःचा वाढदिवस साजरा केला. यापूर्वी मालेगाव तालुक्यातील मेडशी येथील पत्रकार तथा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते विनोद तायडे यांनी 20 वर्षापूर्वी रात्री 12 वाजता शेकडो महिला, पुरुष, लहान मुलांच्या उपस्थितीत स्वतःचा वाढदिवस साजरा केला होता. बहुधा विदर्भातील ही पहिलीच घटना असावी. तब्बल 20 वर्षानंतर मालेगाव तालुक्यातील भीमराव वैद्य यांनी स्मशानभूमीत वाढदिवस साजरा केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत दिलीप इंगळे, शालिक गीत पाटील, मधुकर कालापाड, माणिक डोंगरे, अशोक वैद्य, संदेश सरकटे, सत्यदीप वैद्य, आकाश शिंदे, पवन सदार, उमेश सरकटे, अशोक कांबळे, विशाल वैद्य यासह शेकडो ग्रामस्थांची उपस्थिती होती.